जय गजानन. माझं नाव भागवत नामदेव चिकटे, राहणार उमाडी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर आहे 9921988528. ग्रोग्रीन नाईनचे दोन डोस टाकले होते मी याच्यात. पहिला ग्रोग्रीन नाईन दोन बॅगा, 2 एकरी 20-20-0 एक बॅग अशी टाकलं होतं त्याच्यात. दुसरा घेतला 12-32-16, दोन ग्रोग्रीन नाईन, असे दोन डोस झाले खताचे. तर त्यानंतर आता फवारा घेतला होता, संजीवनीचा एक घेतला फवारा. आता फुलपाती चांगलं वाटू राहिली. त्याच्यानंतर मला फार रिझल्ट चांगला वाटून राहिला. संजीवनी आणि ग्रोग्रीन नाईनचा रिझल्ट चांगला वाटून राहिला. माझे मित्र आहेत तुलसीदास भावस्कर, त्यांना मला मार्गदर्शन केलं. फार मला आनंद वाटला की नाही, आहे रिझल्ट चांगले आहेत याचे.